तर आज आपण इयत्ता बारावी समास काय, मागील तासिकेमध्ये आपण समास म्हणजे काय आणि सामासिक शब्द म्हणजे काय आणि सामासिक शब्दाचा विग्रह याविषयी आपण डिटेल्स तासिका घेतलेली होती, बरोबर हो की नाही? परत त्याची उजळणी करूया आपण. तर समास म्हणजे काय, तर दोन शब्दाचं एकत्रीकरण करण्याची जी पद्धती आहे, प्रोसेस आहे, त्या पद्धतीला आपण काय म्हटलं होतं? समास म्हटलेलं होतं. आणि त्याच्यामध्ये आपण उदाहरणं घेतली, राधा कृष्ण, राजा वाडा म्हणजे राजाचा वाडा, राधेचा कृष्ण, अशी दोन शब्द आहेत आणि त्या शब्दाचा आपण एकत्रीकरण करतो आणि त्या दोन शब्दाचे जेव्हा एक संयुक्त किंवा जॉईंट वर्ड तयार करतो तेव्हा त्याला आपण काय म्हणूया? समास म्हणू. नेक्स्ट अगेन, मग सामासिक शब्द म्हणजे काय, तर दोन शब्दाच्या एकत्रीकरणातून जो एक संयुक्त शब्द किंवा जोड शब्द तयार होतो त्याला आपण काय म्हटलं? सामासिक शब्द असं म्हणावे. म्हणजे दोन शब्द आहेत, राजा आणि वाडा. तर राजा आणि वाडा या दोन शब्दातून त्याचा प्रत्यय लोप होऊन राजाचा वाडा किंवा राजवाडा असा शब्द तयार झाला. राधा कृष्ण, कृष्णाची राधा किंवा राधेचा कृष्ण असा जो एक संयुक्त किंवा जोड शब्द तयार झाला त्याला आपण काय म्हटलं होतं? सामासिक शब्द असं म्हटलं. मग सामासिक शब्दाचा विग्रह म्हणजे करणे म्हणजे काय? विग्रह करणे म्हणजे पुन्हा त्या शब्दाची फोड करून त्याचा अर्थ सांगणे होय. मग याच्यामध्ये कोणा संयुक्त शब्द कोणता तयार झाला? राजाचा वाडा, राजवाडा, किंवा संयुक्त शब्द झाला तयार राजवाडा. राधा कृष्ण या शब्दाची जर आपण फोड करून जर सांगितलं तर आपल्याला असं म्हणता येईल की राजवाडा या शब्दाचा विग्रह करायचा आहे, म्हणजे त्या शब्दाची फोड करून पुन्हा त्याचा अर्थ सांगायचा आहे. काय होईल? राजाचा वाडा, राधेचा कृष्ण किंवा कृष्णाची राधा. किंवा आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे प्रतिक्षण. काय दिलेलं आहे? प्रतिक्षणच दिलेलं आहे ना. प्रतिक्षण हा एक जोड शब्द आहे, हा एक सामासिक शब्द आहे. याचा विग्रह करताना आपण काय म्हणू? प्रत्येक क्षणाला. दुसरा शब्द आहे राष्ट्रार्पण, म्हणजे राष्ट्राला अर्पण असा त्याचा विग्रह होईल. आणि योग्य योग्य म्हणजे योग्य आणि अयोग्य. आणि लंबोदर हा जो सामासिक शब्द आहे तर यापासून याचा जर आपण विग्रह केलं, फोड केलं तर काय शब्द तयार होईल? लंब आहे ज्याचा उदर म्हणजे पोट असा तो कोण? गणपती. तर अशा पद्धतीत समास म्हणजे काय, समास म्हणजे काय, सामासिक शब्द म्हणजे काय आणि सामासिक शब्दाचा विग्रह कसं करायचं या गोष्टी आपण मागील तासिकेमध्ये अभ्यासलेलं होतं, बरोबर? आता या समासामध्ये त्याच्या पदावरून, पद म्हणजे शब्द, पदाचा शब्दाचा पर्यायी समानार्थी शब्द कोणता? पद. तर त्याच्या पदाच्या महत्वावरून म्हणजे शब्दाच्या महत्वावरून त्याचे चार प्रकार पडतात. कोणाचे? समासाचे किती प्रकार पडतात? चार. चार भागामध्ये त्याला आपण विभाजित केलेला आहे. एक म्हणजे जर पहिले पद जर महत्वाचे असेल, जर समजा आता आपण शब्द घेतलेला होता राज आणि वाडा, याचा आपण सामासिक शब्द तयार केला होता राजवाडा, राईट? पहिले पद जर महत्वाचे आहे, पहिले पद म्हणजे राज, ओके? तर पहिले पद जर महत्वाचे जर असेल तर तो एक प्रकार, त्या शब्दातील दुसरे पद महत्वाचे असेल तर तो दुसरा प्रकार, आणि दोन्ही पदे जर महत्वाचे असतील तर त्याचा तिसरा प्रकार, आणि जर दोन्ही पदे महत्वाचे नसतील तर चौथा प्रकार. अशी चार प्रकार पडली. म्हणजे समजा त्या सामासिक शब्दातलं पहिला शब्द जर महत्वाचा असेल तर त्याला अव्ययीभाव समास म्हणायचं. अव्ययीभाव समास हा प्रकार कसा पडला, आलं लक्षात? हा जो काही सामासिक शब्द आहे त्या सामासिक शब्दामधील पहिला शब्द जर जास्त महत्वाचा जर असेल तर ते सर्व प्रकार कशामध्ये येतात? अव्ययीभाव समासामध्ये येतात. त्या सामासिक शब्दातील दुसरा पद जर किंवा शब्द जास्त महत्वाचा असेल तर त्याला आपण त्या सामासिक प्रकाराला कोणता प्रकार म्हणूया? तत्पुरुष समास म्हणूया. जर दोन्ही पदे महत्वाची असतील म्हणजे राज आणि वाडा अशा पद्धतीचे दोन्ही शब्द जर महत्वाचे असतील तर अशा सर्व शब्दांना कोणत्या प्रकारात आपण नोंदवू? द्वंद्व समासामध्ये. आणि जर दोन्ही पदे आता महत्वाची नाही आहेत तर अशा प्रकाराला आपण बहुव्रीही समासामध्ये नोंदवणार आहोत. अशा प्रकारे समासाचे चार प्रकार पडले. पहिला अव्ययीभाव समास, दुसरा बोला, तिसरा द्वंद्व समास आणि चौथा बहुव्रीही समास. असं समासाचे किती प्रकार पडले? चार. तर आता आपण बघूया या चार प्रकारामध्ये अजून तत्पुरुष आणि द्वंद्व समास, म्हणजे तत्पुरुष आणि द्वंद्व समास हे डिवाइड अगेन थ्री पार्ट, तीन भागात परत ते विभाजित होतात. ते नंतरच्या तासिकेला आपण बघूया. प्रथम आपण अभ्यास करूया की अव्ययीभाव समास म्हणजे काय. आता समासाचे प्रकार कसे पडले हे आपल्याला कळलं. कशावरून पडलं? पदाच्या महत्वावरून, इम्पॉर्टन्स, त्या शब्दाच्या महत्वावरून समासाचे चार प्रकार पडले. आणि पहिलं पद समासातलं महत्व, मग दुसरं पद महत्व, दोन्ही पदे महत्वाची असतात काही शब्दांमध्ये, काही शब्दांमध्ये दोन्ही पद महत्वाची नसतात. तर अशा प्रकारे समासाच्या पदावरील महत्वानुसार समासाचे चार भागात व्याकरणकर्त्यांनी त्याचं विभाजन केलं. त्याच्यापैकी आता पहिला प्रकार समासाचा कोणता आहे? अव्ययी भाव समास. मग अव्ययी भाव समासामध्ये काय असतं? तर अव्यय जास्त महत्वाचं असतं. अव्यय म्हणजे काय? तर त्या सामासिक शब्दातला जो शब्द असतो पहिला, त्या शब्दात कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदल होत नाही. आपण अकरावीमध्ये शिकला लिंग, वचन आणि बदलानुसार. राम, रामाचा जर आपण लिंग बदल केला तर काय होईल? सीता होईल. आठवते का? जरा फ्लॅशबॅक मध्ये जा. वर्ग अकरावी मध्ये आपण शिकलेले आहोत की बाबा एखाद्या नामाच्या लिंग, वचन आणि वचनानुसार त्यात बदल होतो किंवा नाही, हा भाग आपण अकराव्या वर्गामध्ये शिकलेला आहोत. तर आता मध्ये इथे आपला महत्वाचा शब्द आहे अव्यय. पहा, पुस्तकामध्ये याची काय व्याख्या दिलेली आहे? पुस्तकामध्ये अव्ययी भाव म्हणजे काय दिलेलं आहे की जेव्हा समासातील पहिले शब्द, पहिले पद, सामासिक शब्दातील पहिले पद बहुधा अव्यय असून ते महत्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर वाक्यात क्रियाविशेषणासारखा जर केलेला असेल तर त्याला अव्ययीभाव समास म्हणावे. म्हणजे इथे काय, पहिले पद काय असतं? महत्वाचं असतं. पहिले पद महत्वाचं, राईट? बघा, पहिले पद महत्वाचं आहे आणि याचा या शब्दाचा वापर वाक्यामध्ये क्रियाविशेषणासारखा केलेला असतो. आता क्रियाविशेषणासारखा केलेला असतो म्हणजे काय? तर त्या क्रियापदाबद्दल, त्या क्रियेविषयी तो शब्द जास्तीची माहिती सांगते. याच्याकडे पैसे आहेत, किती पैसे आहेत? How much? दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, किंवा त्याच्याकडे पांढऱ्या रंगाचे आहेत, काळ्या रंगाचे आहेत, किंवा त्याच्याकडे असा जो विशेष जास्तीची माहिती सुचवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे तो शब्द त्या वाक्यामध्ये क्रियाविशेषणाचं सुद्धा काम करतो. आता इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एक अव्यय आणि दुसरा क्रियाविशेषण.
बघा, वाक्यामध्ये ते पहिले पद महत्वाचं आहे आणि वाक्यामध्ये पहिले पद महत्वाचं असल्या असूनही त्या शब्दामध्ये अव्यय आहे. आता अव्यय म्हणजे काय? अव्यय म्हणजे तो शब्दा किंवा त्या शब्दातील अक्षर लिंग, वचन आणि पुरुष यानुसार बदलत नाही, त्याला अव्यय म्हणतात. दुसरं, तो शब्द वाक्यातील क्रियापदाबद्दल विशेष किंवा जास्तीची माहिती सांगतो. असे सगळेच्या सगळे शब्द, त्याचा समूह किंवा ग्रुप आपण कोणत्या सामासिक प्रकारात आणलं? अव्ययी भाव समासामध्ये आणलं. आणि याच्यामध्ये उपसर्ग हे जास्त महत्वाचं असतं. उपसर्गामध्ये काय, तर उपसर्ग शब्दामध्ये उपसर्ग आहे म्हणजे अव्यय आहे आणि तो अजिबात बदलत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अव्ययीभाव समास, एखादा सामासिक शब्द अव्ययीभाव समास आहे अथवा नाही हे जर ओळखायचं असेल तर त्याचे दोन वैशिष्ट्य लक्षात ठेवले पाहिजे. किती वैशिष्ट्य लक्षात ठेवले पाहिजे?
दोन.
बंद करा.